नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघा मागील आठवड्यातील जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत ते बघा या व्हिडिओमध्ये टॉप शंभर असे आपण प्रश्न आणि उत्तर या पद्धतीने पाहणार आहोत, फास्ट पद्धतीने, ते देखील त्यामध्ये कोणती माहिती नसणार, फक्त उत्तर आणि प्रश्न अशाच प्रकारे आपण हे प्रश्न बघा घेणार आहोत जे काही शंभर महत्त्वाचे असणार आहेत. लगेच सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे बघा, इस्रायलने बघा इराण विरुद्ध सुरू असलेल्या युद्धाला कोणते नाव दिले आहे? ज्याचं उत्तर असणार बघा पर्याय ड आयरन शील्ड असे नाव दिले बघा इस्रायलने इराण विरुद्ध सुरू असलेल्या युद्धाला. दुसरा प्रश्न आहे, स्कायट्रॅक्स वर्ल्ड एअरपोर्ट अवॉर्डमध्ये कोणते विमानतळ जगात प्रथम स्थानावर आहे? ज्याचं उत्तर पर्याय ड असणार आहे बघा हमाद आंतरराष्ट्रीय विमानतळ दोहा हे बघा स्कायट्रॅक्स वर्ल्ड एअरपोर्ट अवॉर्डमध्ये जगात बघा प्रथम स्थानावर आहे. तिसरा प्रश्न असणार आहे बघा, भारतातील पहिली हायब्रिड पिच कोणत्या क्रिकेट स्टेडियममध्ये बघा तयार करण्यात आली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय क धर्मशाळा हिमाचल प्रदेश. तर या मैदानामध्ये बघा पहिली हायब्रिड पिच ही बघा तयार करण्यात आली आहे आणि वानखेडे स्टेडियमवर बघा सचिन तेंडुलकरचा पुतळा हा बघा बसवण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे, चौदावी जागतिक भविष्य ऊर्जा परिषद दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब Abu Dhabi U A E. Abu Dhabi U A E या ठिकाणी बघा सोळावी जागतिक भविष्य ऊर्जा परिषद दोन हजार चोवीसचे आयोजन हे बघा करण्यात आलेले आहे. पाचवा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या ठिकाणच्या तिरंगा बर्फीला जी I tag प्रदान करण्यात आला आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय क वाराणसी उत्तर प्रदेश या ठिकाणच्या तिरंगा बर्फीला बघा जी I tag प्रदान करण्यात आलेला आहे. सहावा प्रश्न आहे, जी सेवन गटाच्या परराष्ट्र मंत्र्यांची बैठक कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क इटली. इटली या देशामध्ये बघा जी सेवन गटाच्या परराष्ट्र मंत्र्यांची बैठक ही आयोजित करण्यात आलेली आहे. तर इटलीमध्ये बघा पन्नासाव्या पन्नासाव्या जी सेवन शिखर परिषदेचे आयोजन हे बघा करण्यात येणार आहे जून महिन्यामध्ये. एकोणपन्नासी पार पडली होती बघा जपान या देशामध्ये. सातवा प्रश्न आहे, डी आर डी ओद्वारे बघा स्थापन केलेल्या स्पेस जहाजाचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आलेले आहे? ज्याचं उत्तर बघा पर्याय अ केरळ या राज्यामध्ये बघा डी आर डी ओद्वारे स्थापन केलेल्या स्पेस जहाजाचे उद्घाटन हे बघा करण्यात आलेले आहे. सध्याचे अध्यक्ष आहेत बघा Sameer V Kamat D R D ओचे. आठवा पुढचा प्रश्न आहे, फायर डिटेक्शन सिस्टीम ही यंत्रणा असणारा कोणता व्याघ्र प्रकल्प देशातील एकमेव व्याघ्र प्रकल्प ठरणार आहे? पर्याय क उत्तर असणार आहे बघा पेंच व्याघ्र प्रकल्प नागपूर या ठिकाणी स्थित आहे. तर या व्याघ्र प्रकल्पामध्ये बघा फायर डिटेक्शन सिस्टीम यंत्रणा असणारा बघा पहिला व्याघ्र प्रकल्प हा ठरणार आहे देशातील.
पुढचा बघा प्रश्न महत्त्वाचा आहे. दोन हजार चोवीसच्या अहवालानुसार भारताची लोकसंख्या किती कोटींवर पोहोचली आहे? ज्याचं उत्तर असणारे पर्याय ब एकशे चौवेचाळीस कोटींवर बघा भारताची लोकसंख्या पोहोचली आहे. जगातील पहिल्या क्रमांकाचा देश आहे बघा जगातील सर्वाधिक लोकसंख्याबाबत. दुसऱ्या क्रमांकाचा देश आहे बघा चीन सर्वाधिक लोकसंख्येच्या बाबतीत. पुढचा प्रश्न आहे, देशातील मुलांना ट्रेनिंग आणि नोकरी देण्यासाठी केंद्राने कोणते पोर्टल सुरू केलेले आहे? याचं उत्तर असणार पर्याय क स्वयं प्लस पोर्टल सुरू केले आहे बघा ट्रेनिंग आणि नोकरी देण्यासाठी. पुढचा प्रश्न आहे, हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्स दोन हजार चोवीसनुसार भारत देश कितव्या क्रमांकावर आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ तिसऱ्या क्रमांकावर आहे बघा भारत देश, पहिल्या क्रमांकावर आहे अमेरिका. पुढचा प्रश्न आहे, साखर उत्पादनात सलग तिसऱ्यांदा देशात कोणत्या राज्याने अव्वल स्थान पटकावले आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ आपल्या महाराष्ट्राने बघा साखर उत्पादनात सलग तिसऱ्यांदा देशात प्रथम क्रमांक पटकावला आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताने कोणत्या ठिकाणाहून स्वदेशी क्रूज क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब चांदीपूर ओडिसा या ठिकाणाहून बघा भारताने स्वदेशी क्रूज क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे. पुढचा प्रश्न आहे, जागतिक यकृत दिन कोणत्या दिवशी किंवा कधी साजरा करण्यात येतो? याचं उत्तर आहे बघा पर्याय क एकोणीस एप्रिलला जागतिक यकृत दिवस हा बघा साजरा करण्यात येतो. पंधरावा प्रश्न आहे, I P एलमध्ये अडीचशे सामने खेळणारा रोहित शर्मा कितवा क्रिकेटपटू ठरला आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब दुसरा क्रिकेटपटू ठरला आहे बघा अडीचशे सामने खेळणारा. पहिला खेळाडू आहे बघा एम एस धोनी. सोळावा प्रश्न आहे, टाइम मासिकच्या जगातील शंभर प्रभावशाली व्यक्तींच्या यादीत कोणत्या भारतीय महिला कुस्तीपटूचा समावेश झाला आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय क साक्षी मलिकचा समावेश झाला आहे बघा टाइम मासिकच्या जगातील शंभर प्रभावशाली व्यक्तींच्या यादीमध्ये. पुढचा प्रश्न आहे, भारताने पहिल्यांदा कोणत्या देशाला ब्राह्मोस क्षेपणास्त्राची निर्यात केली आहे? याचं उत्तर आहे पर्याय ड फिलिपाईन्स. फिलिपाईन्स या देशाला बघा ब्राह्मोस क्षेपणास्त्राची निर्यात ही बघा पहिल्यांदा केली आहे भारताने. पुढचा प्रश्न आहे, सव्वीसावे भारतीय न भारताचे नौदल प्रमुख कोण खालीलपैकी बनणार आहेत? ज्याचं उत्तर बघा पर्याय अ दिनेश कुमार त्रिपाठी हे बघा सव्वीसावे भारताचे नवीन नौदल प्रमुख बनणार आहेत. आता सध्या कोण आहे तर आर हरिकुमार हे आहेत बघा पंचवीसावे, आता सव्वीसावे बनणार आहेत दिनेश कुमार त्रिपाठी. पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे, नॅशनल सिक्युरिटी गार्ड एन एस जीच्या प्रमुखपदी कोणाची निवड झाली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब नलिन प्रभात यांची बघा नॅशनल सिक्युरिटी गार्ड एन एस जीच्या प्रमुखपदी बघा नुकतंच निवड झाली आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाने पहिल्यांदा अवकाशात युद्ध सराव मिशन विक्स हेडची घोषणा केली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ अमेरिका या देशाने बघा विक्स विक्स हेजची घोषणा केली आहे.
पुढचा प्रश्न आहे, दुर्गा दोन प्रणाली कोणत्या संस्थेकडून विकसित करण्यात येणार आहे किंवा येत आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय क, डी आर डी ओ या संस्थेकडून बघा दुर्गा दोन ही प्रणाली बघा विकसित करण्यात येत आहे. पुढचा प्रश्न आहे, मार्स दोन नावाचे ए आय तंत्रज्ञान असलेले विमान कोणत्या देशाचे आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड, इस्रायल या देशाचे आहे बघा मार्स दोन हे नावाचे ए आय तंत्रज्ञान असलेले विमान. पुढचा प्रश्न आहे, India the road to resilience a vision and agenda हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? याचं उत्तर आहे पर्याय ब, भीमेश्वर चल्ला. आठवा प्रश्न आहे, L G B T Q समुदायाच्या कल्याणासाठी भारत सरकारने कोणाच्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली बघा समिती नेमली आहे? पर्याय अ, राजीव गौबा यांच्या अध्यक्षतेखाली बघा L G B T Q plus समुदायाच्या कल्याणासाठी भारत सरकारने बघा समिती नेमली आहे. पुढचा प्रश्न आहे, ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे चर्चेत आलेला माउंट रुवांग पर्वत कोणत्या देशात आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब, इंडोनेशिया देशामध्ये आहे बघा माउंट रुवांग पर्वत, जो ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे बघा नुकतंच चर्चेत आला आहे. पुढचा प्रश्न आहे, आकाशगंगेत सर्वात मोठा स्टेलर कृष्णविवर सापडला असून त्याचे नाव काय आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय क, बी एच थ्री असे नाव आहे बघा, जो आकाशगंगेत सर्वात मोठा स्टेलर कृष्णविवर सापडला आहे त्याचं. पुढचा प्रश्न आहे, आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप स्पर्धेत भारताने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड, नऊ पदके जिंकलेत बघा आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये भारताने. पुढचा प्रश्न आहे, H D F C life insurance कंपनीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पर्याय क, के के मिस्त्री यांची बघा H D F C life insurance कंपनीच्या अध्यक्षपदी नुकतंच नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे, मेन फाईव्ह सी व्ही ही मेंदूज्वरा विरोधी जगातील पहिली लस कोणत्या देशाने विकसित केली? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ, नायजेरिया या देशाने बघा मेन फाय सी व्ही ही मेंदूज्वर विरुद्ध जगातील बघा पहिली लस विकसित केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, स्पेस इंडियाच्या ब्रँड अँबॅसेडरपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? याचं उत्तर आहे पर्याय क, संजना संघी यांची बघा स्पेस इंडियाच्या ब्रँड अँबॅसेडरपदी बघा नुकतंच निवड करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे, युएईमध्ये चोवीस तासात सर्वाधिक किती मिमी पाऊस झाला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड, एकशे चौवेचाळीस मिमी बघा युएईमध्ये चोवीस तासात सर्वाधिक पाऊस हा झाला आहे. पुढचा प्रश्न आहे, जॉर्जिया येथे आयोजित करण्यात आलेल्या युरोपीय मुलींच्या गणितीय ऑलिम्पिक यार्ड स्पर्धेमध्ये बघा महाराष्ट्र राज्याच्या सई पाटीलने कोणते पदक जिंकलेले आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय क, कांस्य पदक जिंकले आहे महाराष्ट्रातील बघा सई पाटीलने. कशामध्ये तर युरोपीय मुलींच्या गणितीय ऑलिम्पियाड स्पर्धेमध्ये. कोठे आयोजन करण्यात आले होते? जॉर्जिया. पुढचा प्रश्न आहे, इंटेलिजन्स ब्युरो I बीच्या विशेष निर्देशकपदी कोणाची निवड झालेली आहे?
त्याचं उत्तर आहे बघा पर्याय क सपना तिवारी यांची इंटेलिजन्स ब्युरो I बीच्या विशेष निर्देशकपदी बघा नुकतंच निवड झाली आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाने हवासल एक आणि रा तीन या क्रूज क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतलेली आहे? पर्याय क आपला पर्याय अ उत्तर कोरिया हे योग्य उत्तर असणार आहे. तर उत्तर कोरिया या देशाने हवासल एक आणि रा तीन या क्रूज क्षेपणास्त्राची चाचणी घेतली आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणाच्या छायाचित्राला World Press of the Year दोन हजार चोवीस हा पुरस्कार मिळाला आहे? पर्याय क मोहम्मद सालेम. पुढचा प्रश्न आहे, अंतरिक्ष विज्ञानाच्या योगदानाबद्दल कोणाला आर्यभट्ट पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ पी सुब्बाराव यांना बघा अंतरिक्ष विज्ञानाच्या योगदानाबद्दल आर्यभट्ट पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे, चार दिवसांचा कामाचा आठवडा करणारा आशिया खंडातील पहिला देश कोणता ठरला? पर्याय क सिंगापूर हा देश बघा ठरला आहे चार दिवसांचा आठ कामाचा आठवडा करणारा आशिया खंडातील पहिला देश. पुढचा प्रश्न आहे, आर्टेमिस करारात सामील होणारा स्वीडन हा कितवा देश ठरला आहे? त्याचं उत्तर आहे पर्याय ब अडोतीसावा देश ठरला आहे बघा आर्टेमिस करारात सामील होणारा. आणि नाटोमध्ये सामील होणारा स्वीडन हा कितवा देश ठरला आहे? त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्या. पुढचा प्रश्न आहे, ए आय सक्षम लार्ज लँग्वेज मॉडेल लायमा तीन हे कोणत्या कंपनीने लॉन्च केलेले आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड मेटा कंपनीने बघा ए आय सक्षम लार्ज लँग्वेज मॉडेल लायमा तीन हे बघा लॉन्च केलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, रोईंग खेळात ऑलिम्पिक स्पर्धेत पात्रता मिळवणारा कोण पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब बलराज पनवर. बलराज पनवर हा बघा रोईंग खेळात ऑलिम्पिक स्पर्धेत पात्रता मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे. आणि एकमेव वेटलिफ्टर विचारलं तर पर्याय ड बघा मीराबाई चानू. आणि ही ज्युरी सदस्य बनली आहे बघा पॅरिस ऑलिम्पिकमध्ये बिल्किस मीर. पुढचा प्रश्न आहे बघा, डब्ल्यू एफद्वारे दोन हजार चोवीस यंग ग्लोबल लीडर म्हणून कोणाला नाव देण्यात आलेले आहे? ज्याचं उत्तर बघा पर्याय क अद्वैत नायर. पुढचा प्रश्न आहे, जनरल मनोज पांडे यांनी कोणत्या देशात हायटेक I T लॅबचे उद्घाटन केलेले आहे? पर्याय ब बघा उझबेकिस्तान या देशामध्ये बघा हायटेक I T लॅबचे उद्घाटन बघा जनरल मनोज पांडे यांनी बघा नुकतंच केलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, इस्रायल कोणत्या देशाविरोधात जी पी एस स्पूफिंगचा बघा वापर केला आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब इराण या देशाविरोधात बघा इस्रायलने जी पी एस स्पूफिंगचा बघा वापर केलेला आहे.
पुढचा प्रश्न आहे, जागतिक पृथ्वी दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड बावीस एप्रिलला जागतिक पृथ्वी दिवस हा बघा नुकतंच साजरा करण्यात आला. पुढचा प्रश्न आहे, नुकतंच खालीलपैकी कोणी आपला नवा लोगो लॉन्च केलेला आहे? पर्याय अ डी डी न्यूजने बघा आपला नवीन लोगो लॉन्च केला आहे. कोणत्या रंगात? तर बघा भगव्या रंगात. खुबनी खिलना महोत्सव दोन हजार चोवीस कोणत्या केंद्रशासित प्रदेशात बघा सुरू झाला आहे? पर्याय क लडाख या केंद्रशासित प्रदेशामध्ये बघा खुबनी खिलना महोत्सव दोन हजार चोवीस हा बघा सुरू झाला आहे. पुढचा प्रश्न आहे, ब्रह्माकुमारी यांची कोणत्या देशाचे भारताचे पुढील राजदूत बनलेले आहेत? तर पर्याय अ झिम्बाब्वे या देशाचे बघा ब्रह्माकुमार हे भारताचे पुढील राजदूत बनलेले आहेत आणि याच देशाने बघा झिग हे चलन बघा लॉन्च केलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, दीपिका सोरेंग हिला असुंता लाकरा पुरस्कार मिळाला, ती कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पर्याय ब बॅडमिंटन. पुढचा प्रश्न आहे, कॅन्डिडेट बुद्धिबळ स्पर्धा जिंकणारा सर्वात युवा ग्रँडमास्टर कोण ठरला आहे? पर्याय क डी गुकेश हा बघा कॅन्डिडेट बुद्धिबळ स्पर्धा जिंकणारा सर्वात युवा ग्रँडमास्टर ठरला आहे. पुढचा प्रश्न आहे, नॅशनल फर्टिलायझर लिमिटेड ही कंपनी नवरत्न दर्जा मिळवणारी कितवी कंपनी ठरली आहे? पर्याय ड सतरावी कंपनी ठरली आहे बघा नॅशनल फर्टिलायझर लिमिटेड नवरत्न दर्जा मिळवणारी. पुढचा प्रश्न आहे, मालदीवमध्ये किती जागांसाठी संसदीय निवडणूक पार पडली? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब त्र्याण्णव. पुढचा प्रश्न आहे, जागतिक पुस्तक दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? पर्याय क तेवीस एप्रिलला जागतिक पुस्तक दिवस हा बघा साजरा करण्यात आला. बावीसला पृथ्वी दिवस, एकवीसला नागरी सेवा दिवस. पुढचा प्रश्न आहे, भारतपेच्या सीईओ पदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पर्याय अ नलिन नेगी यांची बघा भारतपेच्या सीईओ पदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. नवी दिल्ली येथे कितव्या भगवान महावीर निर्वाण महोत्सवाचे आयोजन करण्यात आले? ज्याचं उत्तर आहे पर्याय क दोन हजार दोनशे पन्नासावी भगवान महावीर निर्वाण महोत्सवाचे आयोजन हे बघा नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आले. किती तर बावीसशे पन्नास. पुढचा प्रश्न आहे, संरक्षण खर्चाच्या बाबतीत भारत हा जगात बघा कितव्या क्रमांकावर आहे? पर्याय अ चौथ्या क्रमांकावर आहे बघा संरक्षण खर्चाच्या बाबतीत भारत जगामध्ये. पुढचा प्रश्न आहे, केंटो मोमोटो याने आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेतून निवृत्ती जाहीर केली आहे. तो कोणत्या देशाचा बॅडमिंटनपटू होता? पर्याय ड जपान या देशाचा.
पुढचा प्रश्न आहे, चायनीज ग्रँड प्रिक्स दोन हजार चोवीस खालीलपैकी कोणी जिंकली आहे? पर्याय ड मॅक्स वर्स्टेपेन यांनी बघा चायनीज ग्रँड प्रिक्स दोन हजार चोवीस ही बघा जिंकली आहे. दोन हजार चोवीसमध्ये बघा पाच ग्रँड प्रिक्स झाल्या, त्यामध्ये बघा पाचपैकी चार या बघा मॅक्स वर्स्टेपेन यांनीच जिंकल्या आहेत. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या उच्च न्यायालयाने पंचवीस हजारपेक्षा जास्त शिक्षकांना बघा काढून टाकले आहे? पर्याय अ कोलकाता उच्च न्यायालयाने बघा पंचवीस हजारपेक्षा जास्त शिक्षकांना बघा काढून टाकले आहे. पुढचा प्रश्न आहे, एव्हिशोल एस कोणत्या संस्थेने नवीन तोंडावाटे कॉलरा लस मंजूर केली आहे? पर्याय क W H O. W H one बघा एव्हिशोल एस बघा ही नवीन तोंडावाटे कॉलरा लस बघा मंजूर केली आहे. अध्यक्ष आहेत गॅब टेड्रोस गॅब्रेसस. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात वाघाची एक नवीन प्रजाती शोधली आहे? पर्याय अ ब्राझील. ब्राझील या देशामध्ये बघा वाघाची एक नवीन प्रजाती शोधली गेली आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या ठिकाणच्या शॉम्पेन जमातीने पहिल्यांदा मतदान केले आहे? पर्याय ड अंदमान या ठिकाणच्या शॉम्पेन जमातीने बघा पहिल्यांदाच मतदान केले आहे. पुढचा प्रश्न आहे, सिट्रोएन इंडियाने खालीलपैकी कोणाला आपले ब्रँड अँबॅसेडर बनवले आहे? पर्याय ब महेंद्रसिंग धोनी यांना सिट्रोएन इंडियाने बघा आपले ब्रँड अँबॅसेडर बनवले आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय दूध कंपनी नंदिनी टी ट्वेंटी विश्वकपमध्ये कोणत्या देशाची स्पॉन्सर बनली आहे? पर्याय ड वरीलपैकी दोन्ही म्हणजेच अ ब. तर पर्याय अ स्कॉटलंड, पर्याय ब आयर्लंड या दोन्ही देशांसाठी बघा भारतीय दूध कंपनी नंदिनी ही बघा टी ट्वेंटी विश्वकपमध्ये स्पॉन्सर बनली आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणते राज्य केंद्र सरकारच्या ग्रीन क्रेडिट प्रोग्रामच्या अंमलबजावणीत आघाडीवर राहिलेले आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ मध्य प्रदेश हे राज्य बघा केंद्र सरकारच्या ग्रीन क्रेडिट प्रोग्रामच्या अंमलबजावणीत बघा आघाडीवर राहिले आहे. पुढचा प्रश्न आहे, अलीगड मुस्लिम विश्वविद्यालयाची पहिली महिला कुलगुरू म्हणून कोण बनली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय क नईमा खातून. नईमा खातून ही बघा अलीगड मुस्लिम विश्वविद्यालयाची पहिली महिला कुलगुरू बनली आहे. पुढचा प्रश्न आहे, Laureus World Sportsman of the Year दोन हजार चोवीस पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? पर्याय ड नोवाक जोकोविच. तर नोवाक जोकोविच यांना बघा Laureus World Sportsman of the Year दोन हजार चोवीस हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. दोन हजार तेवीसचा पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला होता? त्याचं कमेंटमध्ये तुम्ही उत्तर द्या. पुढचा प्रश्न आहे, प्रतिष्ठित किस ह्युमॅनिटेरियन पुरस्कार दोन हजार एकवीस कोणास प्रदान करण्यात आला? पर्याय ब रतन टाटा यांना बघा प्रतिष्ठित किस ह्युमॅनिटेरियन पुरस्कार दोन हजार एकवीस हा बघा प्रदान करण्यात आला. पुढचा प्रश्न आहे, पहिले इंद्रधनुष्य पर्यटन संमेलन दोन हजार चोवीस कोठे आयोजित करण्यात आले होते? पर्याय ड नेपाळ या देशामध्ये बघा पहिले इंद्रधनुष्य पर्यटन संमेलन दोन हजार चोवीस हे बघा आयोजित करण्यात आले होते. पुढचा प्रश्न आहे, पहिले हिंदी रेडिओ प्रसारण खालीलपैकी कोठे सुरू झालेले आहे? पर्याय अ कुवेत. कुवेत या देशामध्ये पहिले हिंदी रेडिओ प्रसारण बघा सुरू झाले आहे. पुढचा प्रश्न आहे, बार्सिलोना ओपन टेनिस टुर्नामेंट दोन हजार चोवीसचे पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? पर्याय क कॅस्पर रूडने बार्सिलोना ओपन टेनिस टुर्नामेंट दोन हजार चोवीसचे पुरुष एकेरीचे विजेतेपद हे पटकावले आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रथम व्यक्तिगत महासागर दशक संमेलन दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? पर्याय ड स्पेन या देशामध्ये. पुढचा प्रश्न आहे, वित्तीय वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये भारतातील अव्वल इलेक्ट्रॉनिक्स निर्यात राज्य कोणते बनलेले आहे? पर्याय ड तमिळनाडू हे राज्य वित्तीय वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये भारतातील अव्वल इलेक्ट्रॉनिक्स निर्यात राज्य बनले आहे. पुढचा प्रश्न आहे, टिंबटिंब ही भारताची प्रथम क्रमांकाची टेबल टेनिसपटू ठरली आहे. पर्याय क श्रीजा अकुला ही टिंबटिंब बघा प्र-, श्रीजा अकुला ही भारताची प्रथम क्रमांकाची टेबल टेनिसपटू ठरली आहे. पुढचा प्रश्न आहे, क्लाउडेड टायगर कॅटची नवीन प्रजाती कोणत्या देशात सापडली? पर्याय ड ब्राझील या देशामध्ये, मगाशीच आपण पाहिलं होतं. पुढचा प्रश्न आहे, सौरभ घोषाल याने नुकतीच निवृत्ती जाहीर केली, तो कोणत्या खेळाशी संबंधित होता? तर पर्याय ब स्क्वॅश या खेळाशी संबंधित होता. बघा सौरभ घोषाल यांनी नुकतेच याने निवृत्ती जाहीर केली आहे. पुढचा प्रश्न आहे, गीता सभरवाल यांची कोणत्या देशामध्ये यू एन ओच्या समन्वयक म्हणून बघा नियुक्ती झाली आहे? पर्याय ड इंडोनेशिया. इंडोनेशिया देशामध्ये बघा यू एन ओच्या समन्वयक म्हणून बघा गीता सभरवाल यांची बघा नियुक्ती झाली आहे. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय पंचायत राज दिन कोणत्या दिवशी किंवा कधी साजरा करण्यात येतो किंवा करण्यात आला? ज्याचं उत्तर आहे पर्याय क चोवीस एप्रिलला. पुढचा प्रश्न आहे, भारतातील इंटरनेट धारकांची संख्या किती कोटींवर पोहोचली आहे? पर्याय अ चौऱ्याण्णव कोटींवर पोहोचली आहे. पुढचा प्रश्न आहे, जागतिक लसीकरण आठवडा कधी साजरा करण्यात येतो? त्याचं उत्तर आहे पर्याय ड चोवीस ते तीस एप्रिल या दरम्यान बघा जागतिक लसीकरण आठवडा हा साजरा करण्यात येतो. पुढचा प्रश्न आहे, स्पेनमध्ये पार पडलेल्या स्पॅनिश पॅरा बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत भारताने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? त्याचं उत्तर आहे पर्याय क बावीस पदके जिंकली आहेत बघा स्पॅनिश पॅरा बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेमध्ये. पुढचा प्रश्न आहे, नवव्या I C C men's T twenty world cup दोन हजार चोवीसचे ब्रँड अँबॅसेडर कोण बनलेले आहेत?
तर पर्याय ब उसेन बोल्ट हे बघा नवव्या I C C men's T twenty world cup दोन हजार चोवीसचे ब्रँड अँबॅसेडर बनले आहेत. यांना पकडून आणखीन दोन जणांची बघा ने देखील निवड करण्यात आली आहे. त्यामध्ये बघा भारताचे युवराज सिंग आणि वेस्ट इंडिजचे क्रिस गेल, तर या दोघांची देखील बघा नवव्या I C C men's T twenty world cup दोन हजार चोवीसचे ब्रँड अँबॅसेडर बनलेले आहेत बघा. पुढचा प्रश्न आहे, मतदान केंद्रावरील रांगांची माहिती देण्यासाठी वोटर इन क्यू हे ॲप बघा कोठे लॉन्च करण्यात आले? पर्याय क हरियाणा राज्यामध्ये बघा मतदान केंद्रावरील रागां रांगांची माहिती देण्यासाठी वोटर इन क्यू हे ॲप लॉन्च केलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, Global Energy Transition Impact Award दोन हजार चोवीसने कोणास सन्मानित करण्यात आले? पर्याय अ सुलतान अल जाबेर यांना बघा Global Energy Transition Impact Award दोन हजार चोवीसने बघा सन्मानित करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, देशातील सर्वात हलकी बुलेट प्रूफ जॅकेट कोणी लॉन्च केली किंवा बनवली आहे? पर्याय ब डी आर डी ओने बघा देशातील सर्वात हलकी बुलेट प्रूफ जॅकेट ही बनवली आहे. पुढचा प्रश्न आहे, जागतिक मलेरिया दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? पर्याय ब पंचवीस एप्रिलला जागतिक मलेरिया दिवस हा बघा साजरा करण्यात येत असतो. पुढचा प्रश्न आहे, वर्षातील सर्वोत्कृष्ट पी एस यू पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आले आहे? पर्याय क एच ए एलला. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने खोंगजोम दिवस हा बघा साजरा केला आहे? पर्याय ड मणिपूर. मणिपूर या देशाने बघा खोंगजोम हा दिवस बघा साजरा केला आहे. पुढचा प्रश्न आहे, सत्याहत्तराव्या कान्स फिल्म फेस्टिवल दोन हजार चोवीसमध्ये निवडण्यात आलेला पहिला भारतीय चित्रपट कोणता आहे? पर्याय ड सनफ्लावर वेअर फर्स्ट वन्स नो हा चित्रपट बघा सत्याहत्तराव्या कान्स फिल्म फेस्टिवल दोन हजार चोवीसमध्ये निवडण्यात आलेला पहिला भारतीय चित्रपट हा बनला आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय कुस्ती महासंघाच्या खेळाडू आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? पर्याय अ नरसिंह यादव यांची भारतीय कुस्ती महासंघाच्या खेळाडू आयोगाच्या अध्यक्षपदी बघा निवड झाली आहे. आणि कुस्तीगिरांवर बघा लक्ष ठेवण्यासाठी बघा कोणती समिती कमिटी नेमली होती, तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, I P एलच्या इतिहासात कोण एका सामन्यात सर्वाधिक धावा देणारा गोलंदाज ठरला आहे? पर्याय ब मोहित शर्मा, गुजरात या संघाकडून बघा खेळतो आणि यानेच मोहित शर्माने I P एलच्या इतिहासात बघा एका सामन्यात सर्वाधिक बघा त्र्याहत्तर धावा दिलेल्या आहेत.
पुढचा प्रश्न आहे, हवामान रणनीती दोन हजार तीस ही बघा कोणी जाहीर केली आहे? पर्याय ड नाबार्डने बघा हवामान रणनीती दोन हजार तीस ही जाहीर केली आहे. पुढचा प्रश्न आहे, ड्रॅगन फ्लाय रोटरक्राफ्ट मिशन कोण लॉन्च करणार आहे? पर्याय ड नासा बघा ड्रॅगन फ्लाय रोटरक्राफ्ट मिशन हे लॉन्च करणार आहे. पुढचा प्रश्न आहे, हेव्हनली आयलँड ऑफ गोवा हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? पर्याय ड पी एस श्रीधरन पिल्लई गोवा राज्याचे राज्यपाल आहेत बघा आणि यांनीच हेव्हनली आयलँड ऑफ गोवा हे बघा पुस्तक लिहिले आहे. तसेच बेसिक स्ट्रक्चर अँड रिपब्लिक हे पुस्तक देखील बघा पी एस श्रीधरन पिल्लई यांनीच नुकतंच लिहिलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, I P एलमध्ये दोनशे विकेट घेणारे पहिले गोलंदाज कोण बनले आहेत? पर्याय अ युजवेंद्र चहल हे बघा I P एलमध्ये दोनशे विकेट घेणारे पहिले गोलंदाज बनलेले आहेत. कोणत्या संघाकडून खेळतात? तर राजस्थान रॉयल्स. पुढचा प्रश्न आहे, इंडिया इन्व्हॉल्ड रँकिंगमध्ये कोणत्या उद्योग समूहाने अव्वल स्थान पटकावले आहे? त्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब रिलायन्स इंडस्ट्रीज या उद्योग समूहाने बघा इंडिया इन्व्हॉल्ड रँकिंगमध्ये बघा अव्वल स्थान पटकावले आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या संश I I T संशोधकांनी जगातील सर्वात मोठा साप वसुकी इंडिकसचे जीवाश्म शोधले आहेत? पर्याय क I I T Roorkee या I I T संशोधकांनी बघा जगातील सर्वात मोठा साप वसुकी इंडिकसचे बघा जीवाश्म शोधले आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे शंभर बघा सुपरफास्ट पद्धतीने आपण चालू घडामोडीचे प्रश्न पाहिले जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. आपण मार्च महिन्याचे देखील बघा सुपरफास्ट पद्धतीने बघा दोनशे प्लस चालू घडामोडीचे प्रश्न जे आता आपण मा एप्रिल महिन्यात सॉरी एप्रिल महिन्यातील दोनशे प्लस सुपरफास्ट पद्धतीने बघा प्रश्न घेणार जे एप्रिल महिन्यात घडलेले आहेत बघा चालू घडामोडीचे, जे परीक्षेच्या अतिशय म दृष्टिकोनातून बघा अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. आता हे झाले आठवड्याचे, आता घेणार आहोत एप्रिल एप्रिल महिन्यातील बघा पूर्ण महिन्याचे. तर मित्रांनो, अशाच वेगवेगळ्या माहितीसाठी बघा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये देखील सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.